राधानगरी तालुक्यामध्ये महाशिवरात्र मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाली. 6 दिवस सुरू असलेल्या या उत्सवाची सांगता महाप्रसादानं झाली. घोटवडे इथल्या स्वयंभू मंदिरामध्ये 30,000हून अधिक भाविकांच्या उपस्थितीत विविध धार्मिक उपक्रम पार पडले. राधानगरी तालुक्यातील शिवमंदिरं महाशिवरात्रीच्या निमित्तानं 6 दिवसांपासून भक्तिमय वातावरणामध्ये रंगली होती. बुधवारी महाशिवरात्रीच्या मुख्य दिवशी घोटवडे इथल्या स्वयंभू मंदिरामध्ये हजारो भाविकांनी महादेवाचं दर्शन घेतलं. या ठिकाणी असलेलं 5 फुटी शिवपाषाण हे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात उंच आहे. हा स्वयंभू शिवभक्तांची इच्छा पूर्ण करतो अशी श्रद्धा असल्यानं मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी असते.
चक्रेश्वर मंदिर हे हेमाडपंथी आणि पांडवकालीन मंदिर आहे. या महाशिवरात्र निमित्त या महाशिवरात्रीसाठी लाखो भाविक इथं उपस्थित असतात. तर आज सकाळी पहाटे त्या मंदिराचे मंदिर सकाळी पहाटे दर्शनासाठी खुले केलेलं आहे. तसेच या मंदिराचे जे जीर्णोद्धार केलेले आहे ते गावातील लोकवर्गणीतून केलेलं आहे. तसेच सध्या खासदार फंडातून 2 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, त्याचे काम सध्या चालू आहे. परंतु या देवस्थानसाठी भक्ती निवासची आवश्यकता आहे आणि ते पूर्ण सरकारने लक्ष घालून ते पूर्ण करून द्यावे.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह अनेक नेते मंडळींनी श्री शंकराचं दर्शन घेतलं. उत्सवाची सांगता महाप्रसादानं झाली. 30,000हून अधिक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या उत्सवासाठी स्वयंभू देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत घोटवडे यांच्यासह गावातील सर्व तरुण मंडळांनी सहकार्य केलंय.